सौ सोनाली कोडापे ह्या आदिवासी महिलेच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी तहसील कार्यालय कारंजा लाड येथे भव्य मोर्चा. Maharashtra news twenty four live update. दिनांक सात एक दोन हजार पंचवीस कारंजा तालुक्यातील नागपूर पुणा हायवे लगत असलेल्या ग्राम खेरडा जिरापुरे येथील आदिवासी महिला सौ सोनाली कोडापे ही शेळ्या चरण्याकरिता दिनांक तीन तारखेला जंगलात गेली असता तिचा पाठलाग करून तिच्यावर दोन इसमांनी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तिने आपल्या जीवाच्या आकांताने आरडाओरड केला, पण आसपास कोणीच दिसून आले नाही. तिने नकार दिला, विनंती केली की मला सोडा, नाहीतर मी झालेली घटना गावात ओरडून ओरडून सांगेन. त्याच क्षणी दोन नराधमांनी धारदार हत्याराने तिच्या गळ्यावर सपासप मरेपर्यंत वार केले व तिचा मृतदेह गावाशेजारील शेतात आणून टाकला व तसेच पसार झाले. त्या महिलेला दोन चिमुकली मुले व पती असा परिवार आहे. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली युवा परिषद विदर्भ विभागामार्फत दिनांक सात एक दोन हजार पंचवीसला तहसील कार्यालय कारंजा येथे भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी ही मागणी केली व विशेष पोलीस निरीक्षक कारंजा लाड, माननीय तहसीलदार कारंजा आणि माननीय आमदार कारंजा मानोरा मतदारसंघ यांना निवेदन देण्यात आले. Maharashtra news twenty four live update.
पहिले जर अशा खतम करणारे न- असे नराधम भेटले तर काय होईल?
काय करणार? सरकारने आधी बनवली.
याकरता आपले हे जे नुकसान होऊन राहिलं, हे हत्याकांड होत आहे, हे कुठंतरी थांबवलं पाहिजे, अशी आम्हाला तुमची दक्षता पाहिजे. असं व्हायला नको स्त्रियाबरोबर, या कारणानं आम्ही अशी दक्षता मागायला आलो आणि या नराधमाले लवकरात लवकर मुक्त करायचं
झालीच पाहिजे,
न्याय मिळालाच पाहिजे.
तिला एकटीला पाहिलं बकऱ्याकडे जाताना आणि तिला छेडछाटाव केलं, म्हणजे तिची आली तिथं देण्याची प्रयत्न केली. ते तिनं असं म्हटलं आणि ते देऊ गेली आणि तिच्यावर त्याने वार करणं चालू केलं, तर जाग्यावरच खतम करून टाकलं तिला.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे, फाशीची शिक्षा
फाशी दिली.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
फाशी झाली, फाशी.
जिवंत सोडतच नाही, जिवंत सुटलाच नाही पाहिजे तो.
गावातल्या बाया कामाला चालल्या वावरातल्या.
फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
रहिवासी असून मौजा खेरडा जिरापुरे कारंजा येथे माननीय रेणुताई कोडापे यांचा हत्याकांड झालेला आहे. त्या हत्याकांडाबद्दल सर्व चौकशी करून व त्या बाईला न्याय द्यावा व नराधमाला फाशी द्यावी, हेच माझी इच्छा आहे. सर्वांची इच्छा काय आहे? फाशी झाली पाहिजे.
आणि हत्या केली तिच्यावर.
कशी काय केली?
कशी काय केली म्हणजे ते त्याच्या मेला गेल्याच्या उद्देशानं काही त्या पोरीनं काही करू दिलं नाही म्हणून तिने कापून टाकलं.
म्हणजे पूर्ण सांगा, पूर्ण रूपांतर करून सांगा, म्हणजे काय झालं त्या बाईसोबत?
त्या बाईसोबत बलात्कार करायची हत्या केली त्यानं, बलात्कार करायची प्रयत्न केले, प्रसंग होऊ दिला नाही त्या बाईनं म्हणून तिले मारून टाकले.
हो.
आणि हा मॅडम, हे छोटे छोटे त्यांचे चिमुकले हे दोन. या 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 मुलांना अजूनही माहीत नाही की या- हे बघा, त्यांचे दोन चिमुरडे. यांच्यासाठी लढायचं आहे आणि आम्हाला सजा जीवाला जीव पाहिजे.
त्याला कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फाशी झाली
हे जेणेकरून पुढे घडू नये म्हणून असं भयभीतीचं खूप वातावरण निर्माण झालेलं आहे.
फाशीच झाली पाहिजे.
पुढे चालून असं घडू नये म्हणून त्यांना फाशीच पाहिजे.